दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खासदार सुनील तटकरे यांनी रायगड लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्यावर प्रचार सभेत जोरदार टीका केली आहे. तटकरे यांनी म्हटले की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले ज्या वेळेला रायगड लोकसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी उभे होते त्यावेळेस याच अनंत गीतेंनी शब्दप्रयोग केला होता की हिरवा साप त्याला ठेचला पाहिजे. तुम्ही ज्या नेतृत्वाची हिरवा साप म्हणून संभावना केली, आज त्याच पद्धतीने तुम्ही मत मागण्याचा प्रयत्न करताय. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यात अप्पर तुडील येथे आयोजित सभेत तटकरे बोलत होते. तसेच दोन हजार नऊ सालचा किस्सा सांगत सुनील तटकरे यांनी घणाघाती टीका अनंत गीते यांच्यावर केली. सुनील तटकरे यांनी म्हटले की दोन हजार नऊ साली तुम्ही धर्माच्या नावावरती समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला, पण ज्या लोकोत्तर नेतृत्वाने सर्व धर्म समभावाची शिकवण दिली त्यांच्यावर तुम्ही जातीयतेचे आरोप करत आलात. अशा अनेक गोष्टी सांगता येतील, पण आम्ही सर्वजण सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी काम करत आहोत. आज आम्ही दावा करत आहोत की काँग्रेसच्या कालावधीत अल्पसंख्याक समाजाचे नाव वापरून कधी निधी दिला गेला नाही. दोन हजार एकोणीस साली राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आले तेव्हा अल्पसंख्याक खात्याचे मंत्री नवाब मलिक होते. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळासाठी निधीचा प्रस्ताव तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे दिला गेला, पण त्यावेळेला नकार देण्यात आला. तसेच वक्फ बोर्डाच्या कायद्यामध्ये बदल करण्याचा प्रस्ताव दिला गेला, त्यालाही नकार देण्यात आला. असे गंभीर आरोप सुनील तटकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केले आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो श्रीवर्धन.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.